नमस्कार सर्वांना, welcome. Police भरती करणाऱ्या व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आज आपण व्हिडिओमध्ये नकाशा वाचन घेणार आहे. त्यामुळे आपले 2 ते 3 मार्क फिक्स असणार आहेत. ठीक आहे, तर सर्वांनी I request सर्वांनी सबस्क्राईब आणि लाईक करून सपोर्ट करावा. तर सुरू करूया आपला महाराष्ट्राचा नकाशा. ठीक आहे, शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण स्किप जर केला तर काहीच लक्षात राहणार नाही. कृपया सर्वांनी लक्ष द्या. 2 ते 3 मार्क फिक्स असणार. ठीक आहे, ठीक आहे, सर्वांनी स्किप न करता सर्वांनी व्हिडिओ बघा. व्हिडिओच्या शेवटला मी एक महत्त्वाची अपडेट देणार आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया. ठीक आहे, बघा, फर्स्टला आहे नंदुरबार, नंतर आहे धुळे, नंतर आहे जळगाव, नंतर आहे नाशिक. ठीक आहे, नंतर आहे हे पालघर. ठीक आहे, हे ठाणे, लक्षात असू द्या. नंतर हे 2 जिल्हे आहेत इथे, मुंबई शहर आणि हे उपनगर. ठीक आहे, नंतर हे रायगड, नंतर हे रत्नागिरी, नंतर हे सिंधुदुर्ग, नंतर हे कोल्हापूर. नेक्स्ट नंबर आहे बघा अहमदनगर, अहिल्यानगर, सॉरी अहिल्यानगर, नंतर आहे पुणे. पुणे झाल्याच्या नंतर पुण्याच्या खाली आहे सातारा. तर नकाशाचं वाचन का करायचं? परीक्षेला प्रश्न येतो की सातारा जिल्ह्याला कोणकोणते जिल्हे लागलेले आहेत, तर काय रत्नागिरी, रायगड, पुणे, इकडं काय सोलापूर, सांगली. ठीक आहे, नेक्स्ट बघा छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे. संभाजीनगर झाल्याच्या नंतर जालना, ठीक आहे. जालन्याच्या खाली बीड, ठीक आहे, बीड, बीडच्या खाली धाराशिव, धाराशिव, धाराशिवला लागून लातूर, लातूरच्या समोर नांदेड, ठीक आहे. इथे परभणी, परभणी झाल्याच्या नंतर हिंगोली, इथे आपला वाशिम जिल्हा, विदर्भ, नंतर आहे बुलढाणा, नंतर आहे अमरावती, सॉरी अमरावती नाही, इथे अकोला आहे, अकोला, अकोला अमरावती, ठीक आहे. अमरावती समोर आहे, ठीक आहे. अमरावती, अमरावतीच्या खाली आहे यवतमाळ, यवतमाळ झाला की चंद्रपूर, हे गडचिरोली, ठीक आहे. नंतर घ्या, नंतर बघा वर्धा, नंतर नागपूर, नागपूर झाला की भंडारा, आणि लास्टला आहे आपला गोंदिया, दरकेसा टेकड्या. ओके, ठीक आहे. तर बघा हा आपला महाराष्ट्राचा एकूण 36 जिल्हे, एकूण 36 जिल्हे आहेत आपले, 6 प्रशासकीय विभाग आणि 5 प्राकृतिक विभाग, ठीक आहे. तर प्रश्न कसा येतो बघा, बीडला लागून कुठले कुठले जिल्हे आहेत, ठीक आहे. तर बघा सगळ्यात वरी उत्तरेला आहे मध्य प्रदेश, इकडं वायव्याला आहे गुजरात, इथं दादरा नगर आहे हवेली, ठीक आहे. खाली आहे कर्नाटक, इकडे आपला तेलंगणा, इकडं आहे छत्तीसगड, ठीक आहे.
ठीक आहे. तर इंटरेस्टिंग गोष्ट काय आहे याबाबत की तुम्हाला या नकाशामधून, ठीक आहे, असा जर नकाशा तुम्ही डोळ्यासमोरून एकदा घेतला की तुमचे 1 किंवा 2 मार्क फिक्स असणार. ठीक आहे, लक्षात असू द्या. 36 जिल्हे, 6 प्रशासकीय विभाग आणि 5 प्राकृतिक विभाग. ठीक आहे, सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचं thank you. ठीक आहे, तर सर्वांना I request to all, सर्वांनी व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी बघितला त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. आणि तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेसाठी माझ्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. ठीक आहे, thank you.